मराठी गोष्टी. एकेकाळी एक आम्रवृक्ष राहत होता. एका लहान मुलाला रोज तिथे येऊन खेळायला आवडायचे. तो झाडावर चढायचा, आंबे खायचा, त्या झाडाच्या सावलीत झोपायचा. त्याला ते झाड खूप आवडायचे आणि त्या झाडाला त्याच्याशी खेळायला आवडायचं. काळ लोटला, मुलगा मोठा झाला आणि ते त्याने झाडाच्या सभोवताली खेळायचं बंद केलं. एक दिवशी तो मुलगा दुखी चेहरा घेऊन त्या झाडापाशी आला. ये आणि माझ्याबरोबर खेळा, वृक्ष त्या मुलाला म्हणाला. मी काही आता लहान राहिलो नाही. मी झाडांच्या सभोवताली खेळायचं बंद केलं आहे. मुलाने उत्तर दिलं. मला खेळणी हवेत, ते खरेदीसाठी पैसे हवेत. मला क्षमा कर, माझ्याकडे पैसे नाहीत, पण तू माझे आंबे वेच आणि ते विक, म्हणजे तुझ्याकडे पैसे येतील. मुलाला खूप उत्साह आला. त्याने झाडावरचे सगळे आंबे तोडले आणि आनंदाने निघून गेला. तो मुलगा परत नाही आला. झाडाला खूप वाईट वाटले. एक दिवस मुलगा मोठा होऊन माणूस होऊन परत आला. झाडाला खूप आनंद झाला. ये आणि माझ्याबरोबर खेळा, वृक्ष म्हणाला. माझ्याकडे खेळायला वेळ नाही. मला माझ्या परिवारासाठी काम करावे लागते. आम्हाला आश्रयस्थान हवे आहे. आपण मला मदत करू शकाल? माफ कर, माझ्याकडे घर नाही, पण तू घर बांधण्यासाठी माझ्या फांद्या तोडू शकतो. म्हणून त्या माणसाने झाडाच्या सर्व फांद्या कापल्या आणि निघून गेला. त्याला आनंदित पाहून झाड प्रसन्न झाले, पण तो मुलगा परत कधीच आला नाही. ते झाड परत एकटे आणि उदास झाले. एक उन्हाळ्यातील दिवशी तो माणूस परत आला आणि वृक्ष आनंदाने सुखावला. ये आणि माझ्याबरोबर खेळ, वृक्ष म्हणाला. मी दुखी आहे आणि म्हाताराही होत चाललोय. मला स्वतःला आराम करण्यासाठी समुद्र पर्यटनाला जायचे आहे. आपण मला एक नाव देऊ शकाल? तुझी नौका बांधण्यासाठी माझे खोड वापर. तू दूर समुद्र पर्यटनासाठी जा आणि आनंदी राहा. म्हणून त्या माणसाने नौका बनविण्यासाठी झाडाचे खोड कापले. तो समुद्र पर्यटनासाठी निघून गेला आणि बऱ्याच काळासाठी तो आला नाही. अखेरीस तो माणूस खूप वर्षानंतर परत आला.
माफ कर बाळा, पण आता तुला देण्याकरिता माझ्याकडे काहीच नाही. तुला देण्यासाठी आंबेही नाहीत. वृक्ष म्हणाला. माझ्याकडे खायला दात नाहीत. माणसाने उत्तर दिले. तुला चढवण्यासाठी माझे खोडही नाही. ते करण्यासाठी मी खूप म्हातारा झालोय. माणूस म्हणाला. मी खरंच तुला काही देऊ शकत नाही. आता नुसते माझे संपणारे मूळ राहिलीत. वृक्ष दुखासह म्हणाले, मला अजून काही नको. विश्रांतीची एक जागा हवी आहे. या सर्व वर्षात मी थकलो आहे. माणसाने उत्तर दिले, छान. जुने वृक्षाची मुळे करण्यासाठी व विश्रांती घेण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण आहे. ये माझ्याबरोबर, बस आणि विश्रांती घे. मुलगा हसला आणि वृक्षाखाली विश्रांती घेऊ लागला. कथेतील बोध. पालक जसे मुलांवरती लहानपणी व मुले मोठे झाल्यावर ही त्यांच्यावर तेवढेच प्रेम करतात, तसेच मुले मोठे झाल्यावरही मुलांनी पालकावर निस्वार्थी प्रेम करावे. आपली गरज संपल्यावर त्यांना एकटं सोडू नये.